अर्थातच काँग्रेसकडून Vijay Wadettiwar यांना काँग्रेस हायकमांडकडनं नोटीस देण्यात आली आहे. जनसुरक्षा विधेयकावरनं वडेट्टीवारांना ही नोटीस दिली आहे. विधेयकाला सभागृहात विरोध का केला नाही असा सवाल उपस्थित करण्यात आलाय. काँग्रेस हायकमांडनं वडेट्टीवारांकडे या संदर्भातलं आता उत्तर मागितलेलं आहे आणि या संदर्भातलं उत्तर आता लवकरात लवकर द्यावे असे निर्देश देण्यात आले. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, एकीकडे जनसुरक्षा विधेयकासंदर्भात काँग्रेस हायकमांड नोटीस बजावते, काय नेमकं म्हणणं आहे या नोटीशीमध्ये काँग्रेसचा?
बिलकुल, यापूर्वी सुद्धा NDTVनं सर्वात आधी बातमी दाखवली होती की काँग्रेस पक्षश्रेष्ठी राज्यातील नेत्यावर नाराज आहे, कारण जनसुरक्षा विधेयक होतं त्या संदर्भामध्ये आक्रमक भूमिका घेतली नव्हती आणि त्यानुसारच Vijay Wadettiwar यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. नोटीसीचं उत्तर द्यावं लागणार आहे. पहिला मुद्दा म्हणजेच की आमदारांना संपूर्ण माहिती दिली होती का की जनसुरक्षा कायद्याला विरोध करायचा आहे. दुसरा मुद्दा म्हणजेच की विधान भवनामध्ये प्रोटेस्ट केलं गेलं नाहीये, वॉकआउट केलं गेलं नाहीये, त्यामुळं ही जी भूमिका होती आणि आमदारांच्या मनामध्ये पण संभ्रम निर्माण झाला होता की स्पष्टपणे आदेश दिले गेले नाहीत. त्यामुळे आता यामध्ये दोषी कोण आहे तर त्या संदर्भामधलं उत्तर जे आहे ते आता Vijay Wadettiwar यांना काँग्रेस पक्षश्रेष्ठींना द्यावं लागणार आहे. हर्षवर्धन सपकाळ आणि चेन्नीथला यांची चर्चा झालेली आहे आणि चेन्नीथला यांनी हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे विचारणा केली होती की या संदर्भामध्ये जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भामध्ये काँग्रेसने का भूमिका घेतली नाही आणि त्यामुळे ही नोटीस बजवावी लागलेली आहे. आता यावर विजय वडेट्टीवार नेमकं काय उत्तर देतात ते पाहावं लागणार आहे. परंतु ऐन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पूर्वी आणि त्याचबरोबर काँग्रेसमधील पक्षांतर्गत काँग्रेस कमिटी आणि काँग्रेस कार्यकारिणीमधील फेरबदल काही दिवसामध्ये होणार आहे, त्यापूर्वीच अशा प्रकारचे अंतर्गत धुसफूस जे आहे ते समोर आलेली आहे आणि त्यामुळे आता Vijay Wadettiwar काय उत्तर देत आहेत, स्पष्टीकरण काय देत आहेत हायकमांडकडे ते सुद्धा बघावं लागणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राम.